नमस्कार, आज आपण श्रवण करणार आहोत ज्येष्ठ गौरीची आरती.
सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. कुंकवाने घातला सडा, मुखी तांदूळ विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे लावण्याच्या ज्योती. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्त प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या महालक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगुरमाळा, केला गणेशाचा सोहळा. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. गौराईची भरली ओटी, लावली चंदनोटी, किती तिची जगजेठी, झाली दर्शनाची दाटी. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी तो कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने.